नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आम्ही गोंदिया येथे आहोत. आज आमच्यासोबत इंजिनियर राजीवजी ठकरेले आहेत. हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे स संचालक आणि एक ओबीसी बहुजन असे गद्दावर नेता किंवा एक चळवळी एक एक चळवळीचे नेते आणि काँग्रेस गो गोंदिया विधानसभेचे नेते. आज पण भाऊचा परिचय देताना त्यांची ओबीसीसाठी आणि बहुजनसाठी अशी चळवळ अशी हे खूप घनघात चौ चळवळ आहे. आज ते आमच्यासोबत आहेत. माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला अशी माहिती मिळाली की येणाऱ्या विधानसभेसाठी ते इच्छुक आहेत. आज आम्ही त्यांच्यासोबत विधानसभेच्या संदर्भात आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. भाऊ, एक माहिती मिळाली
नमस्कार.
की तुम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहात.
विधानसभेसाठी इच्छुक म्हणजे आज आमचा जो बहुजन समाज आहे, हा बहुजन समाज ह्या गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्वामध्ये कमजोर पडत आहे. कुठं ना कुठं या गोंदिया विधानसभेचा इतिहास बघता सर्व जे अप्पर कास्टचे लोक आहेत किंवा स्वर्ण लोक आहेत, या लोकांच्याच हाती ही विधानसभा राहिली आणि त्यामुळे ह्या विधानसभेमध्ये बहुजन समाजाला जे संविधानिक अधिकार मिळायला पाहिजे किंवा आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून जे योजना आमच्या बहुजनांना, ओबीसींना भेट मिळायला पाहिजे ती मिळाली नाही. त्यामुळे आमचा जो बहुजन समाज आहे हा बाहुल असूनही आज मागासलेला आहे. त्या मागासलेला जो बहुजन समाज आहे त्याचा कारण आम्ही जेव्हा शोधला तर हा आम्हाला सापडला. म्हणून आज माझी जे तयारी आहे त्या बहुजन समाजाला जागृत करण्याची तयारी आहे. आम्ही चळवळीच्या माध्यमातून करूनच राहिलो, पण कुठं ना कुठं लोकांना राजकारणाचा खूप महत्त्व आहे. म्हणून आता राजकारणाच्या माध्यमातून आपण लोकांना जागृत करून आपले हक अधिकार आपलाच प्रतिनिधी देऊ शकतो. म्हणून त्यांना मी जागे करण्यासाठी ह्या विधानसभेची तयारी करून राहिलो. आणि पार्टीनी जर मला मौका मला संधी दिली तर मी ह्या संधीचा सोना करेल आणि आपल्या बहुजन समाजाच्या प्रतिनिधित्वासाठी, आपल्या संविधानिक अधिकारासाठी संघर्ष करून त्यांच्या अधिकारासाठी मी लढेल, अशी माझी तयारी आहे.
भाऊ, आम्ही आजच्या जे शासन असतो, शासनाच्या माध्यमातून विविध योजना येत आहेत. ते लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, पण एक खरंच योजना टिकेल का?
पहा, हा जेव्हा तुम्ही विचारलं तुमच्या मनातच हा प्रश्न आहे की टिकेल का. आता ही योजना म्हणजे ही जुमला आहे. कारण तुम्हाला सांगतो, जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जेव्हा त्यांनी किसान सन्मान निधी योजना काढली त्यावेळेस त्यांनी सगळ्यांना सगळ्यांना दोन दोन हजार रुपये देणे सुरू केलं. आता जेव्हा दोन हजार चोवीसची निवडणूक झाली, आता तिथं फक्त वीस टक्के लोकांना ते दोन हजार रुपये मिळून राहिले. त्याचप्रमाणे हे जे महाराष्ट्रात योजना लाडका भाऊ असो, लाडकी बहीण असो, हे चालू झालेली आहे. आज तुम्ही विविध व्रत वर्तमानपत्रात पहा की वित्त विभागात फंड नाही, कितीतरी बातम्या येऊन राहिल्या. त्याच्यात प्रश्न असा आहे की महाराष्ट्र शासनाने जेव्हा लोकसभा निवडणुकीचे निकाल बघितले बघितलं की काँग्रेस सर्वात मोठा पक्ष आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे, त्याच्यानंतर भाजपा आहे. तर यांना मग समजून आलं की बाबा आमचं तर काहीच राहिलं नाही. त्यामुळे यांनी ह्या घाई गडबडीत ही योजना लागू केलेली आहे. ह्या योजनेसाठी यांना हजारो कोटी रुपये लागणार आहेत. यांच्याकडे आहेत का? नाही. मग हे कुठून देणार आहेत? एक दोन महिने देतील, निवडणूकपर्यंत देतील, मग कुठून देणार आहेत? दुसरी गोष्ट, जर यांच्याकडे पैसे आहेत ते शेतकऱ्यांचे पैसे का देत नाही? आज आजही गोंदिया जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचे बारा कोटी रुपये प्रलंबित आहेत. आजही शेत आमचे शेतमजुरांचे जे रोजगार हमी योजनेच्या कामावर जे आमच्या माता बहिणी गेल्या, आमचे भाऊबंधू गेले, त्यांचे चुकारे प्रलंबित आहेत. आजही घरकुल योजनेअंतर्गत मिळणाऱ्या किस्ती प्रलंबित आहेत. लोका लोकांना एवढ्या पावसामध्ये बाहेर राहण्याची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये हे लोक जर आमच्या भाऊबंधूंना चुकारा देऊ शकत नाही, आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देऊ शकत नाही, आमच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल देऊ शकत नाही, ह्या निराधार योजनेच्या माता बहिणींना पैसे देऊ शकत नाही, आधार देऊ शकत नाही, तर ही अशा परिस्थितीमध्ये हे कशी योजना ला राबवणार आहेत? हे पूर्णतः फक्त निवडणुकीपर्यंतचा हा जुमला आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून आपल्या गोंदिया vidhansabha तसंच महाराष्ट्राच्या जनतेला विनंती करतो की ह्या यांच्या जुमलेत पडू नये. ही सरकार सगळ्यात भ्रष्ट सरकार आहे सग आणि ही जनतेच्या अहित करणारी सरकार आहे असं मी म्हणेन.
भाऊ, ज्याप्रमाणे आज आमच्या गोंदिया विधानसभेमध्ये युवकांना युवकींना ज्याप्रमाणे रोजगार पाहिजे त्याप्रमाणे खरंच आमच्या गोंदियात रोजगार आहे का?
मी वारंवार सांगतोय की मागे पंधरा वर्ष गोपालदास अग्रवालजी राहिले, पाच वर्ष विनोद अग्रवालजी आहेत.
एक रोजगारची संधी या लोकांनी आजपर्यंत आणली नाही. कारण यांना कसं आहे, यांच्यासाठी जे राजकारण आहे ते पैसे लगाव पैसे कमाव असं आहे. म्हणजे राजकारण हा राजकारण नसून व्यापार आहे. म्हणून यांना काय लोकांना रोजगार देण्यात यांची काही इच्छा नाही. रोजगारांना स्वाभिमानी बनवून लोकांना स्वाभिमानी बनवण्यात यांचं काही इंटरेस्ट नाही. दुसरी गोष्ट, यांना कसं आहे, स्वतः पैसे कमवायचं, लोकांना पैशाची मदत करायची. आता तुम्ही बघा, विनोद अग्रवालजी असतील किंवा गोपाल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.